मित्रांनो, आयुष्यामध्ये अटळ असेल तर तो आहे मृत्यू. कधी, कुठे, कसा, कोणाला, कधी येऊ शकतो काहीच सांगता येत नाही. बोलता बोलता माणूस अचानक जाऊ शकतो, चांगला हट्टाकट्टा माणूस जाऊ शकतो, म्हातारा माणूस जाऊ शकतो. मृत्यू पुढं कोणाची चेष्टा नाही आहे. चांगल्याचा होतो, वाईटाचा होतो, सगळ्यांचाच होतो. आणि हा देह जो आहे एक दिवशी त्याचा नाशच होणार आहे. म्हणजे देह शेवट मातीमोल होणार आहे, मातीत जाणार आहे. विषय मी बोलतोय सगळ्यांनाच माहीत आहे, अहमदाबादमध्ये जे <clears throat> plain crash झालं त्यामध्ये जे लोक होते ते जे मरण पावले, सर्वप्रथम त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि म्हणजे तो हादसा बघून एवढं भयान वाटतं की कधी कोणाबरोबर असा हादसा, की आता आपण जरी म्हटलो की कधी कोणाबरोबर असा हादसा होऊ नये, पण सांगता येत नाही, देवाची काठी. मी रील्स बघत होतो आणि रील्स बघता बघता प्लेन क्रॅश झाले याच्या रील्स यायला लागल्या, म्हणजे जे घडल्या घडल्या. मग मला वाटलं एक जुनी न्यूज वगैरे असेल, पण ती ॲक्च्युली लेटेस्ट न्यूज होती. आणि मग मी त्याचे बरेच व्हिडिओ बघितले आणि अक्षरशः वाईट वाटलं. बघा ना, विचार करा ना, त्याच्यामध्ये कोणाची आई असेल, कोणाचा भाऊ, कोणाची बहीण, कोणाचा नवरा, कोणाची मुलगी, कोणाचे आई वडील, आजोबा वगैरे, म्हणजे रिलेटिव्स, सगळ्यांना माहीत नव्हतं की आज आपला हा शेवटचा क्षण असेल, शेवटचा क्षण आहे. कोणीतरी एअरपोर्टवरती कोणाला तरी बाय केलेलं असेल, कोणतरी काळजी करतं की हा पोचल्यावरती मेसेज कर. आता त्या विमानामध्ये बसणारे म्हणजे सगळेच मोठ्या घरचे असतील, त्यांचं काय असेल की पोचल्या मेसेज कर. ते विमान अहमदाबादमधून लंडनला जात होतं असं मी बातमीमध्ये बघितलं. आणि त्याच्यामध्ये टोटली 242 जण मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यातला एक माणूस वाचलेला आहे. त्याची पण थोडीशी मी मुलाखत बघितली, रील्सच आली होती मला. आणि मग आणि असं पण मी ऐकलं की त्या जे विमान होतं तर त्याच्यावरती बंदी होती, म्हणजे बंदी आणलेली होती. म्हणजे जसं की एखादी भारतामध्ये कशी गाडी बॅन होती, तसं त्या विमानावरती काहीतरी पार्ट्स किंवा हे बॅन होतं, तरी पण त्यांनी ते उडवलं गेलेलं विमान होतं. मग याच्यामध्ये चुकी कोणाची? वाईट वाटतं. बरेच व्हिडिओ बघितले, अर्धवट जळलेली माणसं. आणि एक व्हिडिओ बघितला, नवरा बायको होते, त्यांची 3 मुलं चिमुकले आणि त्यांनी सेल्फी वगैरे काढून रिलेटिव्हजला पाठवलेली. त्यांचा तो शेवटचा क्षण, शेवटची सेल्फी.
मृत्यू हा अटळ आहे, कधी कुठे कोणाला येईल काय सांगता येत नाही आहे. मी बोलतोय आता तुमच्यासमोर, तर मला पण येऊ शकतो, काही सांगता येत नाही आहे. म्हणजे हा मृत्यू हा असा आहे की आता काय सांगू, तुम्ही माणसाला हे येडं झाले काय पण म्हणायला लागले, पण अशा गोष्टी बघितल्याच्या नंतर खूप अंगावरती काटा फुटतो. आता अंगाच्या ऐवजी मी बाकीची गोष्ट बोलणार होतो, पण काटा फुटतो, कारण मी सुद्धा एकदाच लाईफमध्ये विमानामध्ये बसलो होतो. त्यावेळेसची गोष्ट सांगतो. पहाटं 6 वाजताची फ्लाईट होती, आम्ही रात्री 1 वाजता गेलतो एअरपोर्टवरती. आणि विमानामध्ये बसण्याची उत्सुकता, आता त्या विमानामध्ये पण कोणीतरी पहिल्यांदाच प्रवास करत असेल, कोणीतरी कोणाला भेटायला जात असेल, कोणाच्या इच्छा, भावना, आकांक्षा सगळ्या त्या विमानाबरोबर जळून गेल्या. मी ज्यावेळेस विमानामध्ये बसायचं होतं त्यावेळेस एवढा आनंदी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच विमान इतक्या जवळून बघतोय आणि बघतच नाही, शिवाय त्याच्यामध्ये बसतोय. मी पहिल्यांदा मुंबई टू हैदराबाद एकाच तासामध्ये आम्हाला ते विमान घेऊन गेला, इंडिगो होतं. आणि विमानामध्ये बसण्याच्या अगोदर मी अशा भरपूर कहाणी किस्से ऐकलेत की विमान क्रॅश होतं, पडतं, वरतीच काहीतरी फ्यूल संपतं किंवा व्हॉटएव्हर जे काय गोष्टी असतील. आणि त्यावेळेस विमानामध्ये बसताना माझ्या मनामध्ये ह्या गोष्टी चालायच्या आणि मी खूप घाबरलेलो. माझ्याबरोबर कृष्णा होता, पिहू नव्हती त्यावेळेस, पूजा होती आणि हे दोघं पण खूप घाबरले. त्यांना पण काही एक्सपिरियन्स नाही, कधीच बसले नाही. आमच्या आयुष्यात फोर व्हीलरमध्ये बसायची लायकी नव्हती, विमानामध्ये बसलो सगळ्यांच्या कृपेनं. आणि त्यावेळेस पण मी माझ्या मनामध्ये म्हणजे जर काय झालं म्हणजे मेलो मी, इथपर्यंत मी विचार केला होता की हा शेवटचा क्षण आहे, हा शेवटचा दिवस आहे, म्हणजे एवढं भीती वाटली होती. पण काही नाही आहे, सेफ्टी टेकऑफ झालं, लँडिंग झालं, मस्त मजा आली. घाबरलो थोडासा, फर्स्ट एक्सपिरियन्स होता, पोटामध्ये खालीवर झालं. पण प्रत्येकच वेळेस विमान क्रॅश होतो किंवा पडतं किंवा काय दुर्घटना घडतात असं नाही. 99% अशा गोष्टी घडतच नाहीत, 1% घडतात, ते पण काहीतरी टेक्निकल इश्यू असेल किंवा वादळ वारे किंवा समथिंग्स काय पण इश्यू असू शकतो. पण त्यावेळेची कंडिशन, त्याच्यामध्ये बसलेले प्रवासी, त्यांना कधी वाटलं असेल का की बाबा आज हा आपला शेवटचा दिवस आहे आणि आज आपण या जगात नसणार आहे. बरेच व्हिडिओ बघितले मी रील्सवरती, यूट्यूबवरती आणि अर्धवट जळालेली माणसं आणि ते टेक ऑफ झालं त्या अहमदाबादवरून जवळच जाऊन पडलं तिथंच, कुठल्या ते पण कुठलं तरी कॉलेज का हॉस्टेल काहीतरी होतं त्याच्यावरतीच पडले.
ज्याच्यात पडले तिथली पण माणसं मेली आणि त्या विमानामधली पण माणसं मेली आणि वाचला फक्त तो एकच एकच माणूस. म्हणजे त्याचं नशीब म्हणावं लागेल का त्याची बुद्धिमत्ता म्हणावं लागेल, काय माहीत नाही. पण कसा वाचला तो, इमर्जन्सी डोअरमधून उडी टाकली का काय झालं माहीत नाही आहे मला पण. मी काय जास्त अजून त्याचे व्हिडिओज पाहिले नाहीत, पण ते सगळे व्हिडिओ बघून वाईट वाटलं, त्या माणसांचं वाईट वाटलं. जसं की आता मध्यंतरी काश्मीरमध्ये तो पहलगामला हल्ला झाला होता, त्या ठिकाणी पण एक कपल्स, नुकतंच लग्न झालं होतं आणि फिरायला गेले आणि आतंकवाद्यांनी ही बाहेर जाऊस तर त्या तिच्या नवऱ्याला मारून टाकलं. म्हणजे किती वेदना असतील ना त्यांच्या. या विमानामध्ये बसणाऱ्या लोकांच्या पण त्याच भावना वेदना असतील, त्यांचे रिलेटिव्ज त्यांची वाट बघत असतील वगैरे. आता बोलण्यात अर्थ नाही मित्रांनो, पण जेवढे पण या ठिकाणी गेलेत त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि टाटाकडून सगळ्यांना 1-1 करोड देण्याची घोषणा केलेली आहे त्यांनी. प्लस सरकारकडून पण काही गोष्टी भेटतील, पण पैसा हा येतो जातो. पैसा एक नोट फाडली की दुसरी नोट येते. माणसाचं तसं नाही, एक माणूस गेले की दुसरा माणूस नाही उभा करू शकत. त्याच्यामुळं जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत खुश राहावा, सुखी राहावा, दुसऱ्यांना त्रास देऊ नका, कोणाचा तळतळाट लागून घेऊ नका. म्हणजे सांगण्यासारखं भरपूर आहे. तुम्ही परत म्हणसाल लागला आम्हाला ज्ञान शिकवायला, त्याच्यामुळे नको. जसं आहे तसं राहावा, देवाने जेवढं दिलं तेवढं समाधान माना. बाकी आता माझी विमानात बसण्याची इच्छा तर मेली. कधी प्रवासाचं पण आपण ऐकतो, बस दरीत कोसळली, ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे मी गाडी सोडून कुठंच जात नाही. पण मी जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो, मृत्यू हा अटळ आहे. मग मी बुलेट प्रूफ गाडीमध्ये जाऊ किंवा साध्या गाडीत जाऊ, मृत्यू आला की तो कुठंही येणारच. कधी कधी मी मृत्यूचा विचार करून आजारी पडलेलो. अशा गोष्टी माझ्याबरोबर झालेल्या आहेत. म्हणून जरा थोडंसं म्हटलं एक व्हिडिओ बनवून तुमच्याशी शेअर करावा. आणि आणि काय नाही, आणि धन्यवाद.